शेतकरी बंधू, आज अकरा दोन दोन हजार चोवीसला जे लोडिंग चाललेलं आहे कराड गोवा गोवारेसाठी बघू शकतो आपण. अशी ही पाच वर्षाची केशर आंब्याची रोपं आहेत. शंभर किलोच्या बॅगमध्ये रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी शासनमान्य नर्सरी, पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे. बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. आजचं लोडिंग जे कराडसाठी गोवारेसाठी चाललेलं आहे, शंभर किलोच्या बॅगमधील केशर आंबा हे कराड गोवारेसाठी लोडिंग चालू आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी बघू शकतो आपण. आता जो आंबा लोडिंग चाललेला आहे आपला पाच वर्षाचा आंबा आहे. आता हे शेतकरी बंधूंची जमीन जात नाही, फक्त उत्पादनासाठी आंबा घेतलेला आहे. तर बघू शकतो आपण शंभर किलोच्या बॅगमधील कराड गोवारेसाठी
धड खाली तरी कर ना, ते एकतर वर ते मागे तू मोठं मागे घे.
गो गोवारेसाठी लोडिंग चालू आहे. अकरा दोन दोन हजार चोवीसला हे लोडिंग चालू आहे, बघू शकतो आपण. शिस्तात घे बाळा जरा, जय महाराष्ट्र, जरा शिस्तात माग घ्या.
चार भाकऱ्या संध्याकाळी घेऊन जा तिथं बघायला.
तर ही जी रोपं आहेत ही पाच वर्षाचा शंभर किलोच्या बॅगमधील केशर आंबा आहे, बघू शकतो आपण. शासनमान्य नर्सरी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी. आंब्याचा व्ह्यू बघू शकतो आपण. आता ही जी रोपं आहेत ही लागवड अंतर पंधरा बाय पंधरा फुटावरती एकरामध्ये दोनशे रोपं लावायची आहेत आपल्याला. आता हे दोनशे रोपाचं जे लोडिंग आहे शंभर किलोच्या बॅगमधील, ह्या रोपाची किंमत पंधराशे रुपये आहे इथं जाग्यावरती. पाच वर्षाची रोपं आहेत, बघू शकतो आपण. पूर्ण झाडाला आता विस्तार आहे आणि मोहर पण आलेला आहे. पण आता ही जी रोपं लागवड करताना हा मोहर काढायचा आहे आपण, कारण मोहराची ताकद म्हणजे फळाला जाते पूर्णपणे आणि झाडाची वाढ कमी होते. त्यासाठी आम्ही अशा प्रकारचा हा मोहर असतो, हा शेतकरी बंधूंना खोडायला सांगतो. पुढच्या वर्षी आपण याचा आंबा धरायचा आहे. ह्या वर्षी फक्त झाडं सेट करून मोठी करायची आहेत. जेवढी झाडाचा डोलारा वाढेल तेवढी ही रोपाची वाढ झपाट्यानं होत असते. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आहे. पाटील जरा झाडाचा शेंडा दाखवा वर, किती उंची आहे बघायची आहे. उभा राहा झाडाच्या बाजूला. बघू शकतो साबळे अण्णा आणि पाटील हे जे आता झाडाच्या बाजूला उभारलेले आहेत आणि अशा प्रकारचं पाच वर्षाचं खोडाला मजबूत असणारं झाड आता हे उत्पादनासाठी आमच्या कराडच्या शेतकरी बंधूंनी घेतलेलं आहे. कराड गोवारेसाठी दोनशे रोपं लोडिंग आहेत. एकरामध्ये ही पंधरा बाय पंधरावरती दोनशे रोपं आणि पुढील वर्षामध्ये आपल्याला उत्पादन घेता येते. जरा झाडाच्या फांद्या मोजा बघू.
टोटल फांद्या मोजा
दहाच्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस पंचवीसच्या
पंचवीस सांगा डायरेक्ट.
बघू शकतो आपण.
आसपास आहेत.
हा पंचवीस फांदी एका झाडाला असते, त्यामुळे त्याचं खोड मोठं होत असतं.
पंचवीसच्या आसपास आहेत.
जेवढा फुटवा वाढेल तेवढी जाडी वाढत असते. आणि पंधराशे रुपये इथं जाग्यावरती किंमत आहे जी. अशी आपल्याकडे पाच वर्षापर्यंत दीडशे किलोच्या बॅगमधील पण रोपं मिळतात. त्यामध्ये नारळ असेल, चिकू असेल, आंबा असेल, अशी सर्व फळझाडे पण मिळतात.
त्याचा काठ ठेवतो. आता ह्या कलर दाखवायचा आहे
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आपल्याकडे ही उत्पादनासाठी, त्याचबरोबर ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात, नुकसान भरपाईसाठी ती लावत असतात.
का देऊ का दुसरं? नाही निघत.
पण आता ह्या शेतकरी बंधूंनी ही पूर्ण झाडं उत्पादनासाठी घेतलेली आहेत. पाच वर्षाची शंभर किलोच्या बॅगमधील पंधराशे रुपये किमतीची रोपं. तर ही रोपं लावती वेळी शेतकरी बंधूंनी खड्डा जो घ्यायचा आहे हा साधारण
आणि बसायला पाहिजे त्याला.
तीन बाय तीन फुटाचा घ्यायचा आहे. त्यामध्ये पंधरा ते वीस किलो आपण पंधरा ते वीस किलो शेणखत टाकायचं आहे.
पाणी नाही तर बरं आहे ना, तर लय गली झाला असेल. नाही बसलेच ते चांगलं.
निंबोळी पेंड अर्धा किलो टाकायची आहे, थिमीट टाकायचं आहे आणि पिशवी फाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडरमधील आणि त्याचबरोबर बारा एकसष्ट झिरो पावडरमधील एक एक किलो दोनशे लिटर पाणी ह्याची आळवणी करायची आपण.
ट्रॅक्टर आला तिकडून जातोय.
आणि त्याचनंतर एक महिन्यात त्याला डी ए पी झाडाला शंभर ग्रॅम देऊन मातीची भर लावायची आणि रिंग पद्धतीने खते द्यावीत आणि एक महिन्यात छाटणी घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर झाडाची जी वाढ चालू होते त्यानंतर प्रत्येक अमावस्या व पौर्णिमेला कीटकनाशक, बुरशीनाशकची फवारणी घ्यायची आहे. त्याचबरोबर आता पुढील वर्षामध्ये या झाडाला ज्यावेळी आपण आंबा धरणार आहे त्यावेळी एका झाडाला कमीत कमी पाच ते सहा डझन आंबा धरता येतो. म्हणजे प्रत्येक फांदीला आपल्याला दोन आंबा धरला तर आपण पंचवीस फांद्या आहेत. म्हणजे आपल्याला प्रत्येक फांदीचा आत्ता जे विस्तार विचार करतोय आपण हा फक्त रोप लावते वेळी पंचवीस फांद्या आहेत, पण पुढील वर्षामध्ये ह्याच झाडाचे कमीत कमी शंभर फांद्यांची संख्या होणार आहे आणि प्रत्येक फांदीला आपण दोन आंबा धरणार आहे. कमीत कमी आपण या झाडाला पाच ते सहा डझन आंबा धरू शकतो. त्याचबरोबर रोपाचं जे खोड आहे ते पूर्ण आता मनगटासारखं आहे, ते पूर्णपणे आपल्याला मांडीसारखं खोड होतं, कारण ही जी रोपं आहे ती पिशवीतील रोपं जमिनीत लागल्यानंतर हिची वाढ फास्ट होत्या. आणि त्याचबरोबर शंभर टक्के झाडं जगतात. मोठी रोपं लावण्याचा बेस जर बघितला तर ह्या रोपांना लावल्यापासून वाढ झपाट्याने मिळते, शंभर टक्के झाडं जगतात. आणि लहान रोप लावून मोठं करण्यात लेबर खर्च असेल, औषधाचा खर्च असेल, त्याचबरोबर त्याचं संगोपनासाठी जो खर्च होतो ह्याच्यामध्ये देखभालीवरती जो खर्च जातो त्यापेक्षा जर आपण ही तयार झाड लावलीत तर आपल्याला उत्पादन लवकर आणि साधारण आता या शेतकरी बंधूंनी दोनशे रुपये घेतलेले आहे त्याचं बिल तीन लाख रुपये झाले आणि गाडी भाडे त्यांना दहा हजार रुपये बसलेलं आहे. तीन लाख दहा हजारमध्ये ही दोनशे रुपयाची लागवड होते. पण उत्पादनाचा बेस जर बघितला तर पुढील वर्षामध्ये झाडांचा खर्च निघून फायद्यामध्ये शेतकरी राहणार आहेत, कारण लहान रोप लावून त्याला जो खर्च होणार आहे तो न होता मोठ्या रोपामध्ये खर्च झालेला दिसतो, पण ते उत्पादन पण त्या पटीत निघत असतं. तर शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे, जिथं आपल्याला दीडशे किलोच्या बॅगपर्यंत नारळ असेल, चिक्कू, आंबा, पेरू, फणस अशी सर्व काजू सर्व रोपं मिळतात. आता आपल्याकडे ही अशी शंभर किलो प्लस दीडशे किलो अशा सर्व स्टेजमध्ये रोपं मिळणार आहेत. त्याचबरोबर पस्तीस एकरातील ही सर्वात मोठी नर्सरी, शासनमान्य नर्सरी, रोपं दिल्यानंतर आपल्याला अनुदानाला बिल मिळतं. तर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विस विसरता या चॅनलला आपण सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेतकरी बंधू, अशी रोपं सिलेक्ट केली जातात. पाच वर्षामध्ये जी झाडाचा विस्तार आहे तो आपण बघू शकतो, फांद्याची संख्या बघू शकतो. अशी सिलेक्टेड रोपं काढली जातात, खराब रोपं बाजूला गेली जातात. पाच वर्षाच्या झाडांना असा आंब्याचा मोहर बघू शकतो आपण. सिलेक्टेड रोपं बाहेर काढली जातात, खराब रोपं बाजूला ठेवली जातात, बघू शकतो आपण. रोहित भाऊ, छान वाटते का? एकदम मजेत. जय महाराष्ट्र.
ते हे भरती का रे?
तर आता जे लोडिंग चालू आहे ते आपण बघू शकतोय,
नाही. हा, होय होय, थांब की.
मधलं ते छोटं जरा बंद नाही बरं.
नाही नाही, ते नाही बरं. नाही बरं.
बघू शकतो आपण शंभर किलोच्या बॅगमधील रोपं.
अरे असं काय ठेवलं?
पंचवीस.
टाकल्यावर आम्हाला कळतंय. लागेल पट्टा आहे बघा मोठं ग्रासच्या बाजूला.
नाही.
ते कशाला मध्ये ठेवलंय जा.
अरे ते तिथंच आहे, मध्ये नाही.
हे दंगा करू नका रे अण्णा.
सांगितले दादा मग. काय नाही त्याच्यातून बघ कसं जाते झाड.
बघू शकतो पाच वर्षात झाडाचे लोडिंग चालू आहे.
आता इकडचं एक घ्या. घुसलं म्हणजे त्या तुम्हाला काय आहे का नाही? ठीक आहे. काय तर घुसायला दिसेल.
आता आमचा नर्सरीचा जे भीम आलेला आहे रोप घेऊन, त्या त्या उंचीच्या मापाचा जे भीम आहे,
ए तिकडे जा या. ह्यो मेला, ह्यो मेला आता.
ए, हात हात लागा, हात लागा.
त्या उंचीचा जे भीम आहे आपल्या नर्सरीचा. शिस्तात रे.
ये डायरेक्ट वर ठेवायचं नाही की नाही.
तर शेतकरी बंधू, आपल्याकडे पाच वर्षापर्यंत अशी सर्व तयार फळझाडे मिळतात. त्याचं खोड पण मनगटासारखं जे असतं बघू शकतो आपण. त्याचबरोबर आंबा असेल, पेरू, लिंबू, नारळ, जे नारळ लावल्यापासून एक वर्षात नारळ चालू होतात अशी पण रोपं असतात. तत्पूर्वी शेतकरी बंधूंच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी. लागवड अंतर पंधरा बाय पंधरा, एकरामध्ये दोनशे रोपं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.